कोणत्या प्रकारचा रस्ता नसल्यामुळं त्या माणसाला त्याच ठिकाणी जीव गमावा लागतो. मागं अशीच घटना झाली की आमच्या पूर आला होता नदीला आणि नदीला पूर येताना पूर असताना आमच्या एका बाईला प्रेग्नेंट होती आणि तिची डिलिव्हरीची तारीख आली होती. आम्हाला ना विलाजानं त्या बाईला जीव मुठीत घालून डोक्या बाजूवर टाकून आम्हाला त्या बाईला या नदीच्या अलीकडे आणावं लागलं. मात्र असे जीव मुठीत घालून धोक्यात घालून आम्ही किती किती दिवस जगायचं, अशी आमची शासनाला मागणी आहे. आणि आता मला असं वाटतं की शासन जर आमच्या मागण्या वेळोवेळी करून जर समजा आमच्या मागण्या मान्य मान्य करत नसेल तर आम्हाला नाविलाजानं असं इकडे पुरामध्ये वाहून मेल्यापेक्षा आम्ही सर्व गावकरी तहसीलला येऊन त्या ठिकाणी आत्मदहन करू. आम्ही स्वतःचा, कारण पाण्यात वाहून गेल्यापेक्षा आम्ही तहसील समोर जिवंतपणे आमच्या अंगावरती डिझेल ओतून आम्ही त्या ठिकाणी सर्वजण मारण्यासाठी तयार आहे. आणि ही आमची एवढीच कळकळीची विनंती आहे की.